सकाळी सकाळीच न्हाणयेखाली आग घातले, आंघोळ केलंय आणि निघालय वेतोबाचं दर्शन घेऊक पोईप गावात. सुंदर अशी कलाकृती केलेला भव्य दिव्य वेतोबाचं मंदिर आणि 1600 ते 1700 लोकसंख्या असलेलो 12 वाडियांचो गाव म्हणजे पोईप गाव. सकाळच्या प्रसन्न वातावरणात वेतोबाचं दर्शन घेतलंय आणि पुन्हा एकदा निघालय बाजारात नाश्ता करू. मालकाचं लक्ष हा काय नाही ह्या बघित ह्यांनी एक एक करत 25 रुपयाची भजी सरवल्यान आणि तरी म्हणता माझा पोट नाही भरला. गणेश जयंतीचो दौरो मोठो होतो, पण सुरुवात केलो आपल्या मसद्यामधल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन. बघतोय तर पंचक्रोशीतली सगळी लोका भली मोठी लाईन लावून दर्शनासाठी उभी आहेत. हाकेक धावणारो आणि नवसाक पावणारो गणपती बाप्पा म्हणजेच मसद्यातलो श्री रिद्धी सिद्धी विनायक गणेश मंदिरमधलो गणपती बाप्पा. एक छोटासा पाळणा आणि त्यामध्ये असलेले आपले सोन्याचे महागणपती. आईक सोडू कुडाक जाऊचा होता, पण महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचा कसा, म्हणून तीर्थप्रसाद घेतले आणि माझो नंबर कधी येता ह्याची वाट बघत होते. दर्शन घेतलेली मंडळी पंचपक्वान असलेलो महाप्रसाद घेऊन तृप्त होत होती आणि मी बघत होते माझी वाट. तितक्यात इलो माझो नंबर. पापडवालो येता काय बघूसाठी मान फिरवले आणि माका दिसलो ह्यो. इसको नहीं पहचाना? बचपन में देखा था, भजी पाव खाता था. जाऊ दे, आपण जाऊया आईक सोडू कुडाळमध्ये. आपल्या गावातूनच म्हणजे कुडाळमध्ये असलेल्या नेरूर गावातून नेरूर पारचा ब्रिज क्रॉस करत मी निघालय हायवेक असलेला आपला वडगणेश मंदिर, त्या मुंबई गोवा हायवेक टच हा. चौपदरीकरण असून सुद्धा गणेश भक्तांनी रस्त्यावर बाप्पाचं दर्शन घेऊसाठी मोठमोठी लाईन लावलेली. त्या लाईनमध्ये मी माझ्या मावशीक शोधत होते, तितक्यातच मावशी माका शोधतच माझ्यापर्यंत येली. दोन बहिणी एकत्र येल्यावर खूप दिवसाचा डेटा ट्रान्सफर करूचो असता, त्याच्यामुळे आईक सोडले आणि मी निघाले परतीच्या प्रवासाक. मिनी व्लॉग कसं वाटलो? लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.